खबरदार जशी काही चाफे कळी. बाईची चालू होती. याने रातभर प्रयत्न केला, याने रातभर प्रयत्न केला तरी याचा आतमध्ये नाही हो गेला. बाईचं म्हणणं आहे की नाही? दरवाजावर म्हणजे पाजायला ठेवलं होतं आहे की नाही? पण तुम्हाला काय सांगू, बाईच्या घराचा दरवाजा एवढा मोठा, केवढाच केवढा दरवाजा. ती म्हणते याचा संगडी गेला नाही. एकदा त्याचा गाण्याचा अर्थ लागतो कृष्ण गेला नाही, संगडी गेला नाही. पण तुला माहित नाही बाई, श्री हरी हा अवतारी पुरुष होता, तो तुला दिसणार पण नाही बाई कधी आतमध्ये शिरला असेल तो, आहे की नाही? हा? आणि तो काय करून जाण्याचा काय नियम नाही. आणि म्हणते आतमध्ये नाही गेला तर सकाळी समजेल तुला, आहे की नाही? आणि म्हणून म्हणतो काय, मी फक्त शॉर्टकट कट मारतो कारण मला बोलायला भरपूर आवडत आज. हम्म. सकाळी समजेल तुला ग बाय, बाय आतमध्ये गेला कराला, आहे की नाही? सकाळी समजेल तुला ग बाय, आतमध्ये गेला कराला, बघ रापून तुझ्या ग हंडीला, है ना, हंडीला रापून बघ. आता मी मोकळ्या ह्याच्यानं बोलत नाही, मला अगोदर सगळं दडपण होती. नॉर्मली आपली मीडियम बारी झाली पाहिजे, सगळ्या माता भगिनी आहेत. आणि म्हणून शब्दांचा खेळ तुम्ही समजून जावा. अर्थ तुम्ही समजलात की तुम्हाला अश्लीलता वाटणार नाही, फक्त तुम्ही शब्द ऐकताना फक्त मजा घे त्याची. बघ रापून तुझ्या ग हंडीला, वाट लावून गेला काळा, आहे की नाही? तू रापून बघ कुठं कुठं दही लागला असेल, कुठं काय काय लागला असेल, तूप लागला असेल. ह्याच्यावरती मी जास्त बोलत नाही आता, कारण का ओपन बारी असते जरा, त्याच्यावरती आणखी ह्याच्यात बोललो असतो, पण असू दे, मी जरा जेवढे नॉर्मल तुम्हाला पचल एवढ्या ह्याच्यात बोलतो, नाही तर त्या ह्याच्यात बोललो असतो. हा, आणि आता बाई गवळण नाही, हा, आता गवळण पण एकदम साधी घेतोय. श्रीहरीला तुम्हाला माहिती आहे, ती सगळी कलबावरती वस्त्र लपवून ठेवली, गवळणी सगळ्या लग्न होऊन आंघोळ करीत होत्या. फक्त श्रीहरीने एवढ्यासाठी त्यांना लाजवलं की वाहत्या पाण्यामध्ये, पवित्र यमुना नदीमध्ये आंघोळ, नग्न अवस्थेत आंघोळ करणं हे पाप, पापाचं लक्षण आहे किंवा त्याच्यामुळे पाप निर्माण होतं आणि अशुद्ध यमुना होते असं ते सांग शास्त्र सांगतात. आणि म्हणून त्यांना लाजवण्यासाठी त्यांनी वस्त्रे पळवली. तो काही एवढा मोठा नव्हता, आहे की नाही, तो सहा सात वर्षाचा होता तेव्हा कपडे पळवले तेव्हा. आणि म्हणून त्यांनी लाजवली आणि वरती कलबावरती बसून एकदम वर्ण गाऊन दाखवतो, गाऊन वर दाखवतो, कशी जिरवली, आहे की नाही? एकदम मजा मारून सांगते वर्ण, हीच गवळ नाही बाय. ऐक, रिमझिम पाऊस पडत होता, मधीच पडल्या गारा. बघा कशी म्हणते ते, उघड्या अंगे करता स्नान, वाटलं ना पाहून बर.
त्यानं काय केलं? येताही लाजवली ना. तुम्ही येता तिकडनं, येताही लाजवली ना. बघा ही गाऊन वर, गाऊन वर वरती गात होता हे की नाही? वरती गाऊन त्यांना या गोपिकांना लाजवलं. एवढाच विषय आहे, तुम्ही समजून घ्या. येताही लाजवली ना बघा मी गाऊन वर, मी गाऊन वर लाजवली ना. आता म्हणू म्हणू काय? हा, आवाज असा आला पाहिजे, जोश आला पाहिजे. हा, उघड्या अंगे करता स्नान वाटलं ना पाहून बर. हा, बसा ना खाली. उघड्या अंगे करता स्नान वाटलं ना पाहून बर. येतही लाजवली ना, येतही लाजवली ना बघा मी गाऊन वर. येतही लाजवली ना, येतही लाजवली ना बघा मी गाऊन वर. येतही लाजवली ना बघा मी गाऊन वर. येतही लाजवली ना बघा मी गाऊन वर. होऊन नग्न झाला या मग्न आंघोळीच्या नादात, झुंबत होत्या यमुना जळात बघा या आनंदात.
बघाया आनंदात, बघाया आनंदात.
अशी करून हा अशी करू नका आंघोळ कितींदा सांगू यांना मी जाऊन बर. अशी करू नका आंघोळ कितींदा सांगू यांना मी जाऊन बर. येतही लाजवली ना, येतही लाजवली ना बघा मी गाऊन वर. येतही लाजवली ना बघा मी गाऊन वर.
येतैला जवलीना बघा मी गाऊन वर, येतैला जवलीना बघा मी गाऊन वर.
या ठिकाणी गवळण आटोपतो मी आणि म्हणून तुम्हाला वेगवेगळे मुखडे ऐकायचे आहेत. माझी गाणी पूर्ण ऐकायला.